ताई, काल दिल्ली
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काल दिल्लीत का सांगा.
दिल्ली रेल्वे स्टेशनवर काल चेंगराचेंगरी झालेली आहे. अठरा जणांचा मृत्यू झाला आहे, अनेक जण गंभीर झाले. कोण जबाबदार आहे असं वाटतंय?
हे दुर्दैव आहे. तुम्ही सातत्याने गोष्टी म्हणजे कुंभमेळ्यामध्ये अतिशय दुर्दैवी घटना झाली. त्याच्यानंतर तुम्हाला आठवत असेल एक महिन्यापूर्वी रेल्वेची अशीच एक घटना झाली होती. आता परत एकदा रेल्वेची घटना झाली आहे. खूप दुर्दैवी आहे. सरकारने ह्या तिन्ही गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. हे वारंवार घटना कशा होत आहेत, म्हणजे पहिली रेल्वेची तुम्हाला आठवत असेल ते झालं पहिलं, त्याच्यानंतर कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली, त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा दिल्लीच्या स्टेशनवरही चेंगराचेंगरी झाली. तर कुठ हे अर्थातच काहीतरी मिसमॅनेजमेंट आहेच ना. आणि दुर्दैव आहे ह्याच्यात त्या देशातला जो गरीब आहे, कष्ट करणारा आहे, तो ह्याच्यात खरं तर म्हणजे त्याचंच आयुष्य उद्ध्वस्त ह्याच्यात होते. खूप दुर्दैवी आहे.
इंडिया आघाडीत काँग्रेसच्या धोरणाच धोरणावर टीका टीकेचा सूर उमटला दिसतोय. आदित्य ठाकरे असतील किंवा राऊत, हरियाणा निवडणुकीतील किस्सा सांगत केजरीवालवर काँग्रेसवर टीका केलेली आहे. केजरीवाल संदर्भात या संवाद चाललेला आहे, त्या संदर्भात काय सांगतात?
मला वाटतं काँग्रेसच्या लीडरशिपशी म्हणजे राहुल गांधींशी आणि अरविंद केजरीवालजींशी ह्या दो त्यांची शिवसेनेची भेट झाली दिल्लीमध्ये. हे मी म्हणजे हे मला त्यांनी सांगितलंही होतं की ते अरविंद केजरीवालजी आणि राहुलजींना भेटणार आहेत. त्यामुळे त्यांची काय च चर्चा त्या मीटिंगमध्ये झाली मला माहिती नाही, कारण का दुसऱ्या दिवशी मी बारामतीला परत आले. त्याच्यामुळे ही टीका कुठल्या कॉन्टेक्समध्ये ते करतायत किंवा त्यांच्या मीटिंगमध्ये काय झालं हे जेव्हा आपल्याला माझं बोलणं झाल्यावर कळेल तेव्हाच मला त्याच्यावर बोलता येईल.
पवार साहेबांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार दिल्लीमध्ये केला, त्यावेळेस राऊत आणि उद्धव ठाकरे गटामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही अर्थातच ते जर दुखवलं गेले, याच्यावर मी कालही भाष्य मुंबईमध्ये केलं होतं की आमच्या आघाडी किंवा आघाडी कशाला, विरोधकही जर असेल तर एका सु सुसंस्कृत राजकारणामध्ये फक्त चव्हाण साहेबांचा फोटो लावून सुसंस्कृतपणा येत नाही, त्याच्यासाठी आपण कृतीही तशी केली पाहिजे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर शिवसेनेतले काही लोक दुखावले गेले असतील तर अर्थातच त्यांच्याशी मी दिल्लीतही चर्चा केली आणि आम्ही सगळे मिळून एकामेकाला दुखवलं जाणार नाही याच्यासाठी आम्ही सगळेच मिळून प्रयत्न करणार.
काही लाडक्या बहिणींच्या उत्पन्नासंदर्भात सरकार प्राप्तिकर विभागाची मदत घेणार आहे. यामध्ये जमीन असेल किंवा त्यांची कागदपत्रे तपासणार आहे आणि अडीच लाखाच्या वरच्या महिला आहेत त्यांना यातून वगळणार आहे. कसं बघताय तो?
मला काय खरंच काही आश्चर्य वाटत नाही, कारण का इलेक्शनच्या आधी अनेक वेळा ह्या योजना अतिशय उत्तम आहे आणि आमचं सरकार आलं असतं तर आम्ही तीन हजार रुपये देणार होतो आणि या यातली एकही महिला आम्ही कमी केली नसती, कारण आम्ही खूप विचार करून फायनान्शियल प्लॅनिंग करूनच आम्ही तो निर्णय कसा घ्यायचा आणि त्याची कशी अंमलबजावणी करायची हे आम्ही आधीच ठरवलं होतं. त्याच्यामुळे हे म्हणजे काय पद्धतीने खरं तर हे दुर्दैव आहे की बहिणींना ज्या पद्धतीने आधी एक शब्द दिला आणि नंतर तो फिरवला आहे, आता हे खूप दुर्दैवी आहे. या सरकारने म्हणजे योग्य नाही हा शब्द वापरणं, पण खूप दुर्दैवी आहे की Maharashtra तल्या बहिणींवर हा अन्याय करतात.
Maharashtra तील जागा वाटपात काँग्रेसने शेवटच्या मिनिटा मिनिटापर्यंत घातलेला गोळ हा अनाकलनीय होता. ईव्हीएमपेक्षा अहंकार आणि फक्त आम्हीच या वृत्तीमुळे पराभव असं सामनामधून अर्ध्या लेखातून टीका करण्यात आलेली आहे.
ठीक आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये, एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मग मन मोकळं करायचा अधिकार आहे आणि पत्रकारिता अशीच असली पाहिजे, ती पारदर्शकच असली पाहिजे. आमच्यावरही अनेक वेळा स अनेक वर्तमानपत्रातून टीका होतात, पण एका सशक्त लोकशाहीमध्ये असं झालंच पाहिजे. माझा आग्रह राहील की कुठल्याही लोकशाहीमध्ये एकामेकावर धोरणांबद्दल टीका करणं त्याच्यात काही गैर नाही.
केंद्राचा अर्थसंकल्प सादर झाला, आता Maharashtra चा देखील अर्थसंकल्प सादर होणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये महाविकास आघाडीकडून किंवा तुमच्याकडून देखील कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार असं आव्हान केलेलं होतं निवडणुकीच्या काळामध्ये. आताच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
देवेंद्रजी म्हणले होते की आमचा सरकार आल्यावर आम्ही सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू, त्यामुळे बजेटची वाट बघूया.
महायुतीत कोल्ड वॉर आहे अशी विरोधकांकडून टीका केली जाते, परंतु हे धांदात खोटे असं उपमुख्यमंत्री अजित पवार काल म्हणाले.
आता बातम्या तुम्हीच करता, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असेल.
ताई, काल अ, अजित पवारांची सभा पार पडली जालन्यामध्ये. ते बोलले की भाषणामध्ये बोलताना मी थोडा घाबरतो किंवा म्हणजे अ, कारण की सक्का भाऊ माझ्याबरोबर नाही आहे माझ्या, असं फक्त.
मला नाही माहिती, मी स्टेटमेंटच ऐकलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही काय बोलले. Hello, thank you.